शेवटचा प्रश्न आहे, एक मे केसेस करणार का? आणि पंधराशे रुपयाची आपण घोषणा शिंदे साहेबांनीच केलेली आहे, एकवीसशे रुपये करणार, तर ते एकवीसशे रुपये या आर्थिक वर्षात आपण करणार का पुढच्या आर्थिक वर्षात करणार?
लाडकी बहीण योजनेचे ॲप्लिकेशन सर, ज्याचा उल्लेख आपण आकडेवारीचा केला, ॲपवर साधारणपणे एक कोटी चौतीस लक्ष पंच्याऐंशी हजार इतके ॲप्लिकेशन्स आहेत आणि पोर्टलवर ज्याचा आकडेवारीचा आपण उल्लेख केला ते एक कोटी सहा लाख, असं दोन्ही बायफर्केशननी हे दोन कोटी त्रेचाळीस लक्ष आहेत. आणि ते आकडे आत्ताही आपल्याला ॲप आणि पोर्टलवर दोन्हीवरही आपल्याला हे पाहायला मिळतात. मी ह्याची, कारण आपण ॲप आपण रजिस्ट्रेशन करताना ज्यांना ॲपचा ॲप सोयीस्कर पडतो त्यांना ॲप, ज्यांना पोर्टल सोयीस्कर पडतो त्यांना पोर्टल, अशा पद्धतीनं आपण दिलेलं आहे. मी साहेब या संदर्भातली आपल्याला सविस्तर माहिती ही त्या ठिकाणी ठेवते आणि त्याच्यामुळे लाभार्थ्यांची संख्या ही व्यवस्थित रजिस्टर्ड पद्धतीनं आहे.
आता नाही.
दुसरी <laughs> दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी काही रिकव्हरीची प्रक्रिया आहे, ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ती दोन महिन्याच्या आत पूर्ण केली जाईल.
नाना पटोले साहेब, दोन मिनिटात कन्क्लूड करा.
बारा हजार का साडेबारा हजार जे पुरुष लाभार्थी सुद्धा जे दाखवण्यात आलेले आहेत स्क्रुटिनीमध्ये, त्या संदर्भामध्ये सुद्धा क्रॉस व्हेरिफिकेशन करून त्याच्यातले किती जेन्युइन बेनिफिशरीज आहेत, किती फेक बेनिफिशरीज आहेत या संदर्भातली हे करून त्या संदर्भातली चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.
महाराज.